काल जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ॲडव्होकेट शिवाजीराव आदमाने यांच्या नेतृत्वाखाली जिल्हा काँग्रेस कर्मचारी आणि कर्मचारी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांचं आंदोलन सुरू होतं. या प्रसंगी ॲडव्होकेट शिवाजीराव आदमाने यांनी टी व्ही बुलंदसेनेशी बोलताना जिल्हा प्रशासनाच्या कारभारावर, जिल्ह्याच्या आमदार खासदारावरती गंभीर आरोप केले.
अल्पसंख्याक सेलच्या वतीनं कलेक्टर समोर जे उपोषण काही कार्यकर्ते बसलेले, मी यांना धन्यवाद देतो.
पहा फक्त.
जालन्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्था राहिलेली नाही अशा प्रकारचं चित्र जिल्ह्याचं आहे. एकंदरीत पोलिसांचा कुठल्याच प्रकरणामध्ये धाक राहिलेला नाही आणि हे प्रकरण उचल उचल उचलण्यासाठी इथं तीन लोक मला कारणीभूत दिसतात. ॲडव्होकेट रीमा काळेताई यांनी जो मंगळ बाजारमध्ये लाईव्ह दाखवला, हे पोलिसांचं नागडं स्वरूप त्यांनी उघडं केलं. काय चाललंय शहरात त्याचं प्रत्यक्षदर्शी त्यांनी या ठिकाणी आपल्याला दाखवलेलं आहे. ही म्हण हे जे लोक आज या ठिकाणी उपोषणाला बसले यांचा काही स्वार्थ नाही या संदर्भातला, परंतु ही गरीब माणसं जे गुटखा, दारू, मटका आणि वाळू माफिया या जालन्यामध्ये थैमान घातलेलं आहे, त्याच्यावर प्रशासनाचं जे कोणी आमदाराचं.
जिल्हा काँग्रेसच्या कर्मचारी संघटनेच्या आंदोलनात ॲडव्होकेट शिवाजीराव आदमाने म्हणाले की दारू, गुटखा, भूमाफियामुळे जिल्हा प्रशासनावर वचक राहिला नाही. आमचा प्रश्न आहे, राहुल गांधी जालन्यात येणार का?